नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीची रंगत आता दिवसागणिक वाढू लागली. निष्ठावंतांचं तिकीट डावलणं जणू काय ही भाजपची परंपराच झाली. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये काहीशी अशीच परिस्थिती निर्माण झाली. भाजपचे पूर्वाश्रमीचे शशिकांत जाधव हे भारतीय जनता पार्टीकडून नगरसेवक होते. मात्र यंदा त्यांचं तिकीट पक्षाकडून नाकारण्यात आलंय. मात्र यावरच शशिकांत जाधव न थांबता त्यांनी थेट अपक्ष निवडणूक लढवण्याचा यलगार पुकारला आणि रिक्षा या चिन्हावर त्यांनी थेट आपला प्रचार देखील सुरू केला. याच विषयी त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील यांनी.
प्रभागातली भौगोलिक परिस्थिती, राजकारणाचा दांडगा अनुभव, जनसामान्यांचा ओढा म्हणून ओळख असलेले शशिकांत जाधव यंदाच्या निवडणुकीत पक्षाने डावलल्यामुळे अपक्ष उमेदवारी करतायत. आपल्यासोबत स्वतः बोलायला जाधव साहेब आहेत. खरं तर एकनिष्ठ होतात, विद्यमान आमदार, नगरसेवक म्हणून आपण या ठिकाणी काम केलेलं आहे. प्रभागातला एक दांडगा अनुभव आहे, प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांशी आपला ओढा आहे. काय वाटतं, पक्षाने डावलल्यानंतर आता प्रचार जो सुरू आहे, काय नागरिकांची प्रतिक्रिया आहे, काय नेमक्या भावना आहे?
अगदी बरोबर आहे, आपण म्हटलं तसंच जेव्हा तिकीट नाही मिळालं असं सगळ्या वार्डातील लोकांना कळालं, त्यावेळेला सर्व प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक, अनेक तरुण वर्ग, अनेक उद्योजक, व्यापारी जे काही छोटे मोठे व्यवसाय करतात, या सगळ्यांनी 2 दिवस माझ्या घरी येऊन की भाऊ थांबू नका. खरं तर आमच्या घरात आम्ही ठरवलं होतं की आपण थांबून घेऊ आणि पक्षाने जे काही केलंय तर त्याप्रमाणे आपण थांबून घेतलेलं बरं. पण पब्लिकनी जेव्हा सगळ्या लोकांचे नावं ऐकले आणि बघितले, त्यावेळेला त्यांना असं वाटलं की बाबा आपण थोडंसं आपण अनइझी होणार आहे. आपल्याला इतक्या 20 वर्षापासून शशिकांत जाधवांचा इतका जिव्हाळा लागलेला आहे, अगदी आपल्या मनातले सगळे कामं ते करतायत आणि एक घरोब्याचं नातं तयार झालं होतं. या सगळ्या गोष्टी बघून पब्लिकनी मला मग त्या ठिकाणी काही करा पण तुम्ही फॉर्म राहू द्या. अगदी फॉर्मची शेवटची 3 वाजेची वेळ शेवटच्या दिवसाची, तर मला लोकांनी बळजबरी माझे फॉर्म रेडी होते अगोदरच, त्यातनं 2 अपक्ष फॉर्म काढून आणि 2 वाजता जाऊन त्यांनी भरून टाकले. आणि ते भरल्यानंतर जसे माघारी आली त्या माघारी ते मग लोकांनी मला त्या ठिकाणाहून सांगितलं की तुम्हाला प्रेशर येईल, तुम्ही घाबरू नका, पब्लिक ओरिजिनल तुमच्या बरोबर आहे आणि तुम्ही घाबरायचं काही कारण नाही. त्यामुळं पब्लिकने माझे आमच्या कुटुंबाचे 4ही फोन घेतले आणि फ्लाईट मोडवरती टाकून दिले आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही नातेवाईकांच्या घरी जाऊन बसा.
24 तासानंतर त्या लोकांनी आमचे फोन चालू केले. त्यामुळे मी not reachable मध्ये राहिलो आणि not reachable राहिल्यामुळे तो माझा फॉर्म व्हॅलिड झाला. आणि त्यानंतर पब्लिकनी आता संपूर्ण निवडणूकच हातात घेतली आणि त्यांनी ठरवून टाकलंय की काही झालं तरी तुम्हाला आमच्या बरोबर राहावं लागेल आणि आता आम्ही तुमच्या बरोबर, तुम्ही घर सोडलं नाही तरी चालेल, आम्ही प्रचार करू. आणि अगदी तशीच परिस्थिती आज प्रभागात पाहायला मिळते. त्यामुळे आणि आता संपूर्ण वार्डातले रिक्षावाले, जवळपास 1,500 ते 2,000 रिक्षाचे आमच्या वार्डात राहणारे लोक आहेत, मालक आहेत ऑटोचे, या सगळ्यांनी ठरवलं आणि त्यांनी चिन्ह पण देऊन टाकलं. त्यांनी असं केलं की माझं चिन्ह माझी रिक्षा, आणि या पद्धतीने त्यांनी आता कामाला लागले. आज हे 1,500-2,000 रिक्षा ड्रायव्हर आणि मालक हे स्वतः आमचं चिन्ह भाऊंनी घेतलं आणि हे एकमेव चिन्ह रस्त्यावरती पळतंय, बाकीच्यांना घेऊन पळावं लागतंय. अशी परिस्थिती ह्या प्रभागात सध्या निर्माण झालेली.
बरोबर. भाऊ, खरं तर राष्ट्रीय पक्ष आहे, धनशक्ती या ठिकाणी आहे, आपण एकटे आहात, काय वाटतं निवडणुकीत आव्हान वाटतंय?
खरं तर गेल्या 20 वर्षापासून ह्या नगरातील लोकांनी मला निवडून दिले आणि 20 वर्षाचा माझा सगळा कामाचा अनुभव, माझा स्वभाव, माझं वागणं बोलणं, किती मोठा असो किती छोटा असो, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं हा माझा पहिल्या दिवसापासूनच तो काम राहिलेला आहे. आणि हे तुम्ही मीडिया बघतात, मला खूप मानपान लागत नाही आणि सर्वसामान्यांचं सगळं ऐकून घेणं ही फक्त कॅपॅसिटी माझ्यामध्येच आहे. कारण एकदा लीडर झाला की तुम्ही ऐकून घेत नाही, तुम्ही आरेला कार्य करतात. मी म्हणतो नाही, त्याच्या भावना काही वेगळ्या आहेत, त्याचं समजून घेतलं पाहिजे आणि योग्य उत्तर देऊन त्याला योग्य मार्गदर्शन केलं जेणेकरून त्याचा पैसाही वाया नाही गेला पाहिजे, तो योग्य डायरेक्शनला गेलाय पाहिजे. मला वाटतं ही जी सहानुभूती आहे ही त्यामुळेच मिळाली की लोकांबरोबर मी असतो, लोकांनी हाक मारली की मी तयार होतो. मला काही काम सांगितलं तर मी स्वतःहून त्यांना सांगतो की तुमच्या कामाचे माणसं आलेले आहेत, तुमचं काम झालं की तुम्ही कळवा. पण तो कळवण्याच्या आधीच मला ज्या कॉर्पोरेशन अथॉरिटी त्याच सांगतात, भाऊ तुम्ही सांगितलेलं काम आम्ही करून आलो. म्हणजे इतका क्विक आणि 100% जो रिस्पॉन्स म्हणतो, कामही होतं लोकांना आणि आनंदही वाटतो. मला वाटतं लोकांना भेटण्यापेक्षा जो काही 20 वर्षाचा लोकांचा माझा जिव्हाळा निर्माण झाला, हीच माझी खरी अर्थाने या इलेक्शन मध्ये पावती राहणार.
बरोबर. हे होते शशिकांत जाधव. खरं तर प्रभागातल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असलेले त्यांचं नाव, त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीत ही निवडणूक जी आहे ती जनतेने हातात घेतली असल्याचा विश्वास शशिकांत जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. खुशाल पाटील, Maharashtra Live, नाशिक.